नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघावर उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचा दावा. महायुतीच्या जागा वाटपात अजितदादांच्या राष्ट्रवादीला जागा मिळण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजितदादांची घड्याळ हातात कोण घालणार? तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणाच्या रणांगणात गाजणार आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या चर्चेमध्ये वेगवेगळ्या रंगांमध्ये उभा राहणार आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या राजकारणात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाण्याची चिन्हे असल्याचे भाजपच्या नेत्यांची चांगलीच कोंडी होणार आहे. 2019 सालामध्ये घड्याळ या चिन्हावर मतदारसंघातून आमदार सुमनताई पाटील व निवडणूक आलेल्या होत्या. त्यामुळे या मतदारसंघावर अजितदादा पवार दावा ठोकणार हे नक्की आहे. महायुतीच्या जागा वाटपाची बैठक उद्या होण्याची शक्यता समजते. या बैठकीत सांगली जिल्ह्यातील शिराळा, वाळवा व तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघावर दावा करणार आहेत अशी चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटातर्फे युवा नेते रोहित आर बाबा पाटील यांची उमेदवारी फिक्स मानली जात आहे. रोहित त्यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत तर फेर उमेदवार कोण असणार अशी चर्चा सुरू आहे. अजित पवार गटातर्फे उमेदवार कोण हे अद्यापही तरी फिक्स झालं नाही. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून 2019 सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सुमन तयार बाबा पाटील यांच्या विरोधात शिवसेनेचे उमेदवार म्हणून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी निवडणूक लढविली होती. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीतर्फे सुमनताई पाटील या निवडणुकीमध्ये मात्र सर्व रंग बदलून गेलेले आहेत. त्यामध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी वेगवेगळी झालेली आहे, तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी वेगळी झालेली आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रमाणे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघावर महायुतीतील भाजप, शिवसेना व उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या राष्ट्रवादीतर्फे चर्चा होईल. या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली होती. यामध्ये राष्ट्रवादी विजयी झाली होती. त्या चर्चेमध्ये भाजप केवळ नाममात्र दावा करेल, परंतु या दाव्यांमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही जागा सुटेल अशी चर्चा आहे. यामुळे या मतदारसंघात भाजपचे कमळ चिन्ह अथवा शिवसेनेचे धनुष्यबाण असणार नाही अशी शेती देखील चर्चा आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उमेदवार करतील, हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतील हे नक्की आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारी माजी खासदार संजय काका पाटील कोणती भूमिका घेणार अशी राजकीय चर्चा सुरू आहे. जर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला जर जागा मिळाली तर माजी खासदार संजय काका पाटील कोणती भूमिका घेणार असे तर कविता लढविले जात आहे. यामध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातील सध्या राजकारणात बलढ्या ताकद घेऊन निवडणूक रिंगणात उतरणारी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहे. काही दिवसांमध्ये सावर्डे तालुक्यातील खासगाव येथे एका मेळाव्यामध्ये अजित पवार घोरपडे सरकार यांनी माझी उमेदवारी असेल की नसेल हे सांगता येणार नाही, पण आमचा उमेदवार असेल असे सांगितल्याने राजकारणामध्ये ट्विस्ट आलेला आहे. परंतु अजितराव घोरपडे या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोणत्या पक्षामध्ये उमेदवार देणार हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या मतदारसंघात तिरंगी लढत होणार की अन्य मार्गाने अशी निवडणूक होणार अशी चर्चा मात्र सुरू आहे. मात्र रोहित पाटील सोडले तर कोणतीही उमेदवारी कोणत्याही पक्षातून फिक्स झाली नाही. त्यामुळे सध्या तरी उद्या होणाऱ्या महायुतीच्या जागा वाटपाच्या निर्णयामध्ये कोणता निर्णय होणार यावर पुढील वाटचाल ठरवणार आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपादक तुकाराम गिड्डे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.